मधील नाटी भेटी दौरा आपला सुरू झालेला आहे काय पुढची दिशा असणार आहे आपली नाही एक गाठी भेटी दौरा आणखीन सुरू नाही केला यावेळेस समाजाच्या मराठा सेवकांच्याच खांद्यावरती जबाबदार तब्येतीच्या कारणानं मला जास्त वेत असल्यामुळे ना फिरून नाही होत ना आता त्या विषयात नाही परंतु मी या प्रणीच्या प्रकरणात यांची भेट घेण्यासाठी आलो होतो खूप घटना अमानुषपणे मारहाण करून पोलिसांकडून त्यांचा जीव घेण्यात आला असं कुटुंबाचं म्हणणं आहे ही मात्र राज्याला शोभणारी गोष्ट नाही जर कुटुंब सांगत आहे की मारहाणीनं मृत्यू झालाय तशा पद्धतीचे रिपोर्ट पण आहे आणि मग तसं जर असताना जर पोलिसांना मुख्यमंत्री पाठीशी घालत असतील तर ही चांगली बाब नाही आहे ही मुख्यमंत्र्यांसाठी या राज्यासाठी चांगली बाब नाही जे झालं असेल काय झालं असेल त्या विषयापेक्षा ना जर तुमचे पोलिसच लोकांना मारून टाकत असतील तर तुम्ही त्यांना पाठिशा नाही घातला कुटुंबाला न्याय मिळाला त्याच्या जेवढ्या जा मागण्या त्या सगळ्या मागण्यांना न्याय मिळाला पंधरा दिवस जवळपास पंधरा दिवसानंतरही फक्त एका पोलीस निरीक्षकाला निलंबित केलंय आणि मदत जी जाहीर केली ती सुद्धा अत्यंत दहा लाख आणि पाच लाखांची मदत आहे काय वाटतं शासन न्याय देण्यासाठी असमर्थ ठरतोय हे बघा मुख्यमंत्र्यांनी ना सरळच तुम्ही जर पालकत्व स्वीकारले तर तुम्हाला त्या कुटुंबाला न्याय द्यावा लागणार आहे त्यांच्या सगळ्या मागण्या जी तुम्हाला मान्य करावं लागतील आणि आम्ही त्यांच्या मागण्या मान्य होईपर्यंत त्यांच्या सोबत कारण जर पोलिस माणसाला मारूनच टाकायला लागले तर हे तुमच्यासाठी सुद्धा मुख्यमंत्री म्हणून एक लाजीरवानी गोष्ट आता तुम्ही कोणाला पाठीशी घालावं कोणाला नाही घालावं हे तरी तुम्हाला कळायला पाहिजे कारण पालक तुम्ही असा आता जरी इथं काही नुकसानी पण झाले त्या पण सरकारने दिल्या पाहिजेत त्यांना कारण आणि ह्या कुटुंबाचं तर एवढं नुकसान झालंय एवढी हानी झाली अरे बाप ते सांगताना अंगावर काटे त्याला त्याच्या अंगावरची ओळ बघितले भयंकर परिस्थिती केली जर पोलिसच आता कोणा करायला लागले ला राहुल गांधी येऊन गेले शरद पवार येऊन गेले अजित पवार सोडलं तर दुसरं सत्ताधारी एसटी लागले नाही सर्व अन्न सन लागलं त्यांना गरीब माणसं आहेत ते येता नाही यायचं गरीबाच्या वेळ लागतो ला कारण इथं परभणीपर्यंत एशट्या बंद आहेत ना सात आठ दहा वर्ष झाले एसट्या लागत नाहीत इकडे यायला कारण गरीबाची गरज नाही गरीबाची फक्त मतदानापुरती गरज आहे मधल्या काळात नाही पण यापेक्षाही मी आज जाहीरपणानं मुख्यमंत्र्यांना विनंतीपूर्वक सांगतो की ह्या कुटुंबावरती खूप आघात झालाय आणि पोलिसांनी इतकी मारहाण केली की त्याचा जीव त्याच्यात गेला आणि जर पोलिस जीव घेणार असली तर पोलिसांना तुम्ही सोडला नाही पाहिजे सगळेचे सगळे मध्ये टाकले पाहिजे याचा छडा लावला पाहिजे त्यांच्या सगळ्या मागण्या त्यांनी मुख्यमंत्र्यांनी मान्य केल्या पाहिजे तुम्हाला तपासात जर तुम्हाला वाटतंय त्याचा अटॅक न मृत्यू झाला तर हे शक्य नाही कारण ते सांगतात की रिपोर्ट हे मारहाणी झालाय हे अवघड आहे मुख्यमंत्र्यांसाठी मुख्यमंत्र्यांचे शब्द त्यांच्यासाठी घातक चर्चा झाली त्यांची कुटुंबांची आई आणि भावांचा काय आक्षेप होतो एकूण सरकार आणि घटनेबद्दल त्यांचं असं म्हणणं आहे की सरकार म्हणत आहे मध्ये आणि आमचं म्हणणं आहे की आमच्याकडे रिपोर्ट आहे की त्यांचा मारहाणी झाला आणि ते वळ सांगतात ना पण ते इतके वळ आहेत त्या अंगावर त्यांच्या त्याच्यातलं एक भयानक सांगितलं त्यांनी की ज्यावेळेस ते, ते, ते पोरं पाणी आणि जेवण मागायचे त्या पोलीस स्टेशनला त्यावेळेस पोलिस म्हणायचे कोणाकोणाला भूक लागली आणि मग ज्याला भूक लागली म्हणून ते वर हात करून त्याला बाजूला घ्यायची आणि मग त्याला मारायची आणि इतकं मारायचे आणि मग ते आरडून उरडून पोरांचं झाल्याच्या नंतर मग म्हणायचे भरलं का पोट तुझा आता म्हणजे मुख्यमंत्री साहेब ही घटना भयंकर आहे बरं तुम्ही याच्यावर लक्ष घाला ते कोण होते काय होते कारण कुटुंब सांगतायत म्हणजे ते जात म्हणून एखाद्या वेळेस नाही सांगत तर त्यांच्या काळजाचा तुकडा गेला त्यांचा आज लेकरू गेला म्हणून सांगतायत जरा ही गोष्ट गांभीर्यानं घ्या ह्या ज्या गोष्टी घडल्यात या गोष्टीबद्दल बद्दल गांभीर्यान घ्या शेवटपर्यंत तर गोरगरीब राज्यातल्या सगळ्या सोबतच बीडची घटना राहणार बीडला अजूनही आरोपी अटकेत व्हायचे इथली कारवाई आणि इथली कारवाई जर बघितलं तर पोलीस प्रशासन आणि गृहमंत्री असतील मुख्यमंत्री लक्ष खरंच देत आहेत का असं वाटतंय लक्ष दिलं असतं तर आतापर्यंत आरोपी आले असे चिलट यांना कोण विचारत भर नाहीत ते तपास जर जनतेने हातात घेतला ना मग मुख्यमंत्र्याला गृहमंत्र्याला कळण काय खासक असतो ते ती वेळ येऊ देऊ नका कारण जोगचे संतोष भाईचे तुम्हाला नुसते डिटेल घ्यायला कोणी कोणाला मार करताना दाखवले आहेत कोणा कोणाला पाठिंबा दिलाय कोणी कोणाला त्याच्यात संरक्षण दिलंय कोणत्या मंत्र्यांनी कोणत्या आमदारानं कोणत्या खासदारांना दिलंय कोणी कोणी काय पाठबळ दिलय हे सापडायला वीस वीस दिवस लागतात काय वीस वीस दिवस लागतात तुम्हाला आणि काय आहे त्या कुटुंबाची मागणी आहे ना धनादन करून टाकायची का करत नाही त्याचं फळ यांना बघावं लागणार त्या त्या सुट्टीने आणि कोणाचा बाप येऊ दे मॅटर दबून देत नसतो मी ते पूर्ण बाहेर काढणार टोटल जेवढे जेवढे त्याच्यात सापडणार तुमच्या जर चौकशीत तुम्हाला सापडले नाही किंवा तुम्ही सापडलेला असून जर सोडले बंदोबस्त मराठी करणार तुम्ही हे म्हणताय की की जनतेने जर तर असं नाही झालं तर जनतेचा उद्रेक होईल मी आता काय म्हणत मी आता काय म्हणत नाही पण एवढंच सांगतो तुम्हाला तपास लागत नसला तर जनता तपास लावणार <laughs> शेवटी बाबा माराव कसं याला सुद्धा खूप किंमत आहे त्याच्या अंग सुद्धा बघू वाटत नाही संतोष भाई भयंकर आहेत इतका निर्गुणपणे खून त्या राज्यात देशात पहिल्यांदा झाला त्याच्यामुळे सुट्टी तुम्हा तुम्हाला आरोपी सापडत नाहीत अरे चिंतेत हे तुम्हाला ना काय मग जनता सापडी तपास जनतेला घ्यावा लागणार मी मग जे बोलतो ते करत असतो मी सुट्टी देत नाही कारण जर तुम्ही सहज लोकांचे जीव घेत असला मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून सहज तुम्ही जीव घेणार कुठं पैसे देणार किंवा कुठं नोकऱ्या देणार जीव गेला नाही नाही मिळणार कधीच आरोपी अटक नाही होणार ज्यांचे ज्यांच्यावरची नावं घेतले जाहीरपणानं कुटुंबानं ते तर मधीच पाहिजे मग ते कोणी पण असू दे पदावर असू दे शासनाच्या पदावर असू दे किंवा ते मंत्र्याच्या पदावर असू दे किंवा तो सरकारमध्ये असू दे असू दे ते गेलाच पाहिजे हे मुख्यमंत्र्यांचं काम आहे नाही गेलं तर याचा परिणाम तुम्हाला राज्यात भोगावा लागणार आहे मी तर वाढणारच नाही कोण वाचवते बीडच्या आरोपींना असं तुम्हाला वाटते आता सरकारच म्हणायला लागण ना वाचवत आहे अरे सरकार मधले वाचवत मी सरकारच सगळं त्यांचं सरकारच त्यांचं आहे दादा जर तुम्हाला साधे कॉल डिटेल निघत नसले साधे कॉल डिटेल जर तुम्हाला निघत नसले संतोष भाई यांचे कोणी कोणाला मारलं कोणी कोणाला फोन करून सांगितलं नंतर पोलिसांना सोडून द्यायचं सांगितलं हे जे प्रकरण आहेत आता उघडे पडलेत आणि आता तर इतके पडायला लागलेत की ज्यांच्या ज्यांच्यावर दहा पंधरा वर्ष वीस वर्ष पूर्ण झालं होतं ते सगळे बाहेर निघायला लागले कोणाचा खून झालेला आहे तीनशे सात झालेली कोणावरच्या ॲड्रोसिट्या दाबलेल्या तिथल्या कोणावरती बळच करायला लावलेल्या आहेत त्यांनी म्हणजे हे प्रकरण सगळे बाहेर निघाले कोणा कोणावर किती अन्याय झाला कोणाचे पैसे दाबले कोणाचे जमिनी दाबल्या कोणाचे प्लॉट दाबले हे सगळं बाहेर निघालं लोक स्वतःहून आता बाहेर पडला आणि समाज लोकांनाही सांगू तुम्ही कोणत्या चा जातीचे असा जे जे मॅटर झालेत ना त्या जिल्ह्यात बाहेर निघा सांगा एसपींना त्यांना येऊन सांगा असे झाले कस काय कारवाई होत नाही बघू आणि त्यांना मुख्यमंत्र्यांना पुन्हा पुन्हा सांग ते आरोपी तातडीने डांबातून त्यांना एकालाही सोडू नका ज्या ज्या मागण्यात जे त्याच्यात सापडतील जे पाठीमाग घालतील कोण आमदार फेमदार मंत्री मंत्री त्याच्यात असत सगळे घाला सुरेश सातत्यानं हा मुद्दा रेटून धरतायत विधिमंडळात असो किंवा बाहेर सातत्यानं ते पाठपुरावा करतायत कसं पाहतात तिथं समाजाचा तिथं राजकारणाचा काय विषय त्याच्यात राजकारणाचा विषय नाही एक लेकरू गेलं त्याचा आवाज उठवण्याचं काम जर कोणी करत असलं त्याच्या मागे महाराष्ट्रातील जनता उभा राहणार तो पंचायत पक्षाचा असू द्या नाही कोणाचा असू द्या त्याची देणं घेणार नाही आणि अठ्ठावीस तारखेला मोर्चा त्याचा सुद्धा कोणी राजकारण नाही आणायचं कोणीच कारण संतोष भैया देशमुखांच्या मुलीनं आव्हान केलं माझ्या बापाला न्याय देण्यासाठी सगळेजण अठ्ठावीस तारखेचा मोर्चा सहभागी व्हा तो जनतेच्या वतीनं मोर्चा आहे बीड जिल्ह्यातल्या सगळ्यांनी त्या मोर्चात सहभागी झालं पाहिजे मग त्याचं राजकारण नको बघा कोणाला निमंत्रण दिलं नसलं तरी नका बघू कोणी म्हणू नका मी या पक्षाचा कसा आहे मी सत्ताधाऱ्याचा आहे मी कसा जाऊ या हाक दिली त्या लीला ओ देऊ अठ्ठावीस तारखेला सगळ्यांनी सहभागी व्हाय कुटुंबाला जर जर मिळाला नाही बीड मोर्चा परभणीमध्ये निघाला तर मराठा समाजाला तुम्ही काय आवा हे बघा आता मुख्यमंत्री या मागण्यावरती काय करतायत मी तर आज उद्या किंवा आजच गाडीत बसलो की बोलणार आहे बोलतो का नाही ते मीडियाला सांगणार आहे हा पण मी हे आत्ताच कथन सगळं अगोदर सरकारशी करणार मला आधी त्यांच्याशी बोलून द्या मग आपला पुढं असतो मग का नाही बोलणार कोणाशी बोलायचं तामिळनाडूच्या मुख्यमंत्र्यांशी बोलू हे काय आलंय दिद हे कसे आलंय हे काय नुसते पुढच्यावर बसल्याचे दोन इमानाने हेलिकॉप्टरने हिंडायला हे प्रश्न गरीबाच्या सोडावच लागणार आहेत आणि त्यांना रोज जर जनतेचा अंगावर घ्यायचा नसला मग त्यात शेतकरी असल दलित गोरगरीब दलित बांधव असेल त्याच्यात मुस्लिम असेल तर वारकरी संप्रदाय असेल त्यात हिंदू असो कुणी असो गरीबाच्या मदत त्याला मनोज जरांगेत जाणार नाही सोडलं की घोडे लावणार